हा मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो, सकाळच्या बघा जवळजवळ 7-7:30 वाजल्या त्या. हे बघा, आपलं दुकान हे सकाळी आपण उघडलंय. रोजचं डेली आपण सकाळी ना आपल्याला कमीत कमी 6च्या आत उठावं लागतंय. 5:30 ते 6ला उठून का नाही आपण आपले हे दुकानावरती येतो. आपले हे दुकान म्हणजेच आपला व्यवसाय, आपला बिझनेस आहे. आपल्या दुकानावरतीच आपलं पोट आहे. आणि इथे बघताय तुम्ही, हा आहे नॅशनल हायवे रोड, म्हणजे सोलापूर ते पुणे, सोलापूर पुणे रस्त्याच्या कडेलाच इथे आपले रोड टचच असा मित्रांनो हे आपले हे किराणा दुकान आहे. आहे आपलं तेवढंच छोटंसं पोट भरतंय मित्रांनो. मंडळी, आज ना तुम्हाला एक किस्सा सांगावा असा वाटतोय मला. माझ्या बाबतीत जो एक किस्सा घडला गेला, काय झालं मित्रांनो की मी कालचा किस्सा मित्रांनो, काल मी एका ठिकाणी प्रवासाला जात होतो. प्रवासाला जात असताना काय झालं मित्रांनो माहिती आहे का, आपल्या कोंडी गाव आहे, आपलं कोंडी गावापासून थोडं मी लांब चाललो होतो. जवळजवळ एक 10-15 किलोमीटर असं लांब गेलो आणि लांब गेल्यानंतर रस्त्याच्या कडेलाच एक नऊवारी नेसून एक म्हातारी आजी रस्त्याच्या कडेला उभारली होती. तिच्या हातात काठी होती, ती वाकलेली होती, थकलेली होती. जसं एखादं झाड कमजोर झाल्यानंतर ते वाकतं, ते कसं त्याची ताकद कमी होते, तशा प्रकारे ती आजी पण वयस्कर झालेली होती. माझ्या मते तिचं वय कमीत कमी मित्रांनो 85 ते 90च्या घरातली ती आजी होती मित्रांनो. तर झालं काय मित्रांनो, तर मी तिथं जात होतो, रस्त्याच्या कडेला जात असताना त्या आजीने मला हात केला. तिच्या हातात काठी होती. हात केल्यानंतर मी काय केलं, आपलं थांबलो. आता माणुसकीचा दृष्टिकोन, आता मला सांगा, माणुसकीनं आपल्याला एखाद्यानं कुणी जर हात केला तर आपण थांबतो का नाही? त्याप्रमाणे मी थांबलो. मग त्या आजीला विचारलं, काय झालं आजी, कुठे जायचं तुम्हाला? तर मला त्या आजीनं सांगितलं की बाळा, अशा अशा ठिकाणी मला जायचं आहे आणि ते एक बँक आहे, मला ते बँकेत जायचं आहे. मी म्हणलं, आजी तुम्हाला बँकेत जायचं आहे आणि तुम्ही एकट्याच चाललात, अहो मग कोण तर तुम्हाला तुमच्या घरचं मुलं म्हणा, नातू म्हणा, असं कोण तुम्हाला सोडायला आलेलं नाही का? तर ती आजी म्हणाली, बाळा काही पण कर, तर मला तिथवर सोड. म्हणलं ठीक आहे आजी, तुम्हाला मी सोडतो तिथं म्हणलं, पण मला सांगा की तुमच्यासोबत कोणच नाही आलेलं का? तर त्या आजीच्या डोळ्यात खरंच मित्रांनो, त्या आजीचे डोळे भरून आले. मग मला काय बोलावं काय समजच ना. म्हणलं असेल काहीतरी झालं असेल म्हणलं. मग मी काय केलं, आजीला बसवलं हळूच, त्या आजीला गाडीवरती बसवलं आणि तिनं जी बँक सांगितली त्या बँकेच्या जवळ मी नेऊन तिला सोडलं. सोडल्यावर तिथं जाताना पुन्हा एकदा मी त्या आजीला विचारलं की आपलं माणुसकी दृष्टिकोन, आपल्या मनात मित्रांनो कसा खंत असते की काय झालं बाबा ह्या आजीला, असं का रडले, किंवा एकटीच का चालले. पुन्हा एकदा माझ्या मनाला प्रश्न सतावला, म्हणून मी त्या आजीला पुन्हा एकदा विचारलं. तर त्या आजीनं मला काहीच सांगितलं नाही. बाळा जा म्हणले आणि इथवर सोडलाय ते तर माझा उपकार धन्यवाद मानल्यासारखं त्यांनी केलं. मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे आजी म्हणलं, माझी जरी आजी असली तरी पण मी हे केलंच असतं म्हणलं. आणि मी तिथून पुढे निघून गेलो. ती आजी तिथे उतरले आणि मी पुढे निघून गेलो. पुढे निघून गेलो साधारण मित्रांनो मी 3-4 किलोमीटरपर्यंत गेलो तर एक गाडी माझ्या आडवा आली, माझ्या गाडीच्या आडवा आली डायरेक्टली. मग आता माझ्या गाडीच्या आडव गाडी घातली ही मला काय समजच ना, ते कोण होतं बाबा, काय झालं बाबा, म्हणून मी आपलं हे केलं. तर थांबलो मी. ते माणूस मला काय म्हणला की बाबा गाडी कडाला घे. तर गाडी कडाला घे म्हणल्यावर मी घेतली गाडी कडाला. मी त्यांना विचारलं की दादा काय झालं हो? तर त्यांनी म्हणला तुम्ही कुठला आहे म्हणला. मी म्हणलं असं असं ठिकाणचं आहे, कोंडीगावचा आहे मी. तर तुम्ही त्या म्हाताऱ्याला तुम्ही गाडीवरती बसवलं होतं का? मी म्हणलं हो बसवलं होतं. काय झालं म्हणलं. हा बघा म्हणला, त्या म्हाताऱ्याला तुम्ही त्या गाडीवरती बसवलं हे तुम्ही चूक केली म्हणला. अरे जायला म्हणलं, आता माणुसकी काय ठेवायची का नाही? अहो आपण माणूस प्राणी हो, मनुष्य प्राण्याला थोडं तरी माणुसकीनं जगावं लागतंय. आपण एखादं सहज चाललोय आणि एका व्यक्तीनं मदत मागितली आणि आपण सहजासहजी मदत मागितलेली आहे ती, आणि सहजासहजी मदत केली तर काय आपल्याला तिथं काय पैसे पडणार आहेत का? आपला खर्च करावा लागणार आहे का? विद्या म्हणावं लागणार आहे आपल्याला? सहज मी सोडलेलं तिथं, तर ते हे वेगळंच विचार लागलं, उगं सोडला तुम्ही, असं केलं तसं केलं म्हणायला लागला. मी म्हणलं दादा नेमकं झालंय काय मला सांगा म्हणलं. तर दादा म्हणला ती माझी आई आहे म्हणला. अरे बापरे, मग तुमची आई? अहो मग तुम्ही गाडीवर जाताय म्हणलं, तुमची आई तिथं आहे म्हणलं, तुम्ही तुमच्या आईला बघितलं होतं मी सोडताना? तो म्हणला हो बघितलं. अहो मग तुम्ही काय घेऊन सोडलं नाही त्या आजीला? तुम्ही तुमच्या गाडीवरती इथं बँकेवर पुत्र का आणून सोडलं नाही तुम्ही? मी असं त्या माणसाला मी प्रश्न केला मित्रांनो. तर तो माणूस मला काय म्हणला माहिती आहे का? हा बघा म्हणला, माझ्या आईला सरकारी पेन्शन येते म्हणला. मग तर म्हणला सरकारी पेन्शन ते माझ्या दुसऱ्या भावाला देते म्हणला, मला देत नाही म्हणला. मग मी म्हणलं मग काय झालं म्हणलं, मला देत नाही म्हणलं पेन्शन, त्यामुळं माझा आणि तिचा काय संबंध नाही म्हणला, मी तिला विचारत बी नाही म्हणला, काय करत नाही म्हणला, काय विचारायची गरज आहे म्हणला माझी. अरे बापरे म्हणलं, मला हे शब्द ऐकून मित्रांनो थोडक्यात मला एक झटका लागल्यासारखं झालं की ती आई तुम्हाला पेन्शन देत नाही, पैसे देत नाही म्हणून तुम्ही तिला विचारत नाही, खाल्ला का पेला का जे असेल ते काय असेल ते, कुठं चालली गाडीवर नाही किंवा काय नाही, हे काय भानगड आहे? अरे म्हणलं दादा म्हणलं तुम्हाला ती म्हातारी पैसे देत असेल नसेल म्हणलं ते मला काय माहीत नाही म्हणलं, पण शेवटी तुमची आई आहे म्हणलं ते, तुम्ही काय हरकत आहे म्हणलं, तुम्ही तिथं उभारलेलं तिला बघितलं होतं का? हो बघितलं होतं, पण मी मुद्दाम सोडलं नाही म्हणला, मी आमच्यापाशी नसते म्हणलं, ते माझ्या भावापाशी राहते म्हणला. तर मित्रांनो काय सांगायचा प्रकार, अहो, काय घडतं ह्या देशात? आता पुढे काय किस्सा मी त्याला बोललो, थोडंफार त्याला शब्द सुनावले बरं का, मला बी वाईट वाटलं की असं करायला नाही पाहिजे. शेवटी आई आहे. अहो, तिनं पैसे देऊ द्या ना तर न देऊ द्या हो. अहो, तिला पेन्शन मिळते, तिनं कष्ट केलं असेल, काम केलं असेल, बरं तुम्हाला देत नाही, काय कारण आहे ते तुमचं वैयक्तिक, ते त्यांचं मला माहीत नव्हतं. पण मला मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ना एवढंच सांगायचं आहे की ती आई कमवणारी आहे, ती पेन्शन धारक आई आहे, तरी पण मुलं आजकाल तिला सांभाळायला तयार नाहीत. का तर ती पैसे त्यालाच देते, थोरलाच देते, मधल्यालाच देते, मला देत नाही. अरे काय प्रकार चालू आहे? मला एक गोष्ट कळना मित्रांनो, शहरा भागातली ही घटना आहे का कुठली आहे मला माहीत नाही. ही आजी कुठली होती, रस्त्याच्या कडेला होती म्हणून मी सोडलो. पण आमच्या खेडेगावात जावा मित्रांनो, खेडेगावात आज देखील मुलगा, एक मुलगा असो, चार मुलगा असो, आई बाप त्यांच्या जवळ आहेत. लक्षात घ्या, आज आई बाप त्यांची त्यांच्या दारात मरतेत, त्यांच्या घरात जीव सोडा लागलेत, पण इतर ठिकाणी बघतोय वृद्धाश्रमाकडे चाललेत सगळे. काय विचार चालू आहेत? एक म्हातारी पैसे देत नाही म्हणून तिला विचारायचं नाही, तिला सांभाळायचं नाही. हो, आमच्या खेडेगावाकडल्या म्हाताऱ्या एक रुपया पण म्हणजे त्यांना कुठली पेन्शन नाही, त्यांनी आयुष्यभर कष्ट केलंय, शेती केली, नवऱ्याच्या पावलावर पाऊल टाकलाय, पण त्यांना का असं कोणी सोडून दिलंय का? त्यांना वाऱ्यावर सोडले का कुठल्या खेडेगावाकडल्याने? हे काय विचार आहे? आपण कुणीकडे चाललोय? एक आई पैसे देत नाही म्हणून तिला विचारायचं नाही, आणि तिनं जर पैसे दिलं, तिनं तुम्हाला जर म्हणाल तसं तिनं काय तुम्हाला पुरवलं तरच तिला तुम्ही विचारणार, तरच तुम्ही तिला खायला प्यायला घालणार. अरे काय भानगड आहे मित्रांनो, खरंच ही शोकांतिका आहे आपल्या ह्या महाराष्ट्राची. आजच्या ह्या वयोवृद्ध पिढीला ना काय बघावं लागायला लागलंय काय नाही मला हेच कळेना. पण एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा मित्रांनो, जसं कराल तसं भराल आहे. आज तुम्ही तुमच्या आईबापाच्या बाबतीत हे करताय, हे घडतंय, तर उद्या ते घडून तुमच्या बाबतीत सुद्धा तेच घडणार आहे. हे विसरून चालणार नाही आपल्याला. त्यामुळे आपण जसं कराल तेच आपली मुलं शिकणार आहेत. त्यामुळे कसं वागायचं आणि कसं नाही ते तुम्ही ठरवा. मित्रांनो, एवढंच मला आजच्या ह्या व्हिडिओतून सांगायचं होतं. माझ्या आयुष्यात घडला गेलेला हा प्रकार होता, खरंच निंदनीय ही घटना घडली. देव करो त्या आजीचं चांगलं व्हावं आणि असं कुठल्याच आपल्या महाराष्ट्रातील असेल, देशातील असेल, असं म्हाताऱ्यांच्या बाबतीत असं घडू नये आणि येणाऱ्या पिढीच्या पण बाबतीत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओविषयी, ह्या घटनेविषयी नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया पुढल्या एखाद्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.